हॅलो मम्मी, कशी आहेस ग? अगं नाही, माझी काय काळजी नको करू. इकडं मी ना लय आनंदात आहे. अगं सासू सासऱ्यांचा स्वभाव आहे ना लय प्रेमळ आहे. दोघं बी ना मला पर त्यांच्या मुलीसारखं मानत्या. आणि सासूचं तर तू काय विचारूच नको, त्यांचा स्वभाव तर लय मन मोकळं आहे. त्यांचं जे मनात असतं ना ते लगेच मला बोलून मोकळ्या होत्या. पारे ना माझ्यापासून काहीच लपवीत नाही, घरातलं सगळं छोटं मोठं मला सांगा त्या. अगं मम्मी, आता कालचंच बघ ना, त्या आमच्या शेजारच्या सर्व अक्का आहे ना, त्या आहे ना माझ्या लग्नाच्या वेळी आजारी होत्या, त्याच्यामुळे त्यांना काय माझ्या लग्नाला यायला जमलं नाही. पण त्यांनी ना माझ्या सासूबाईंकडे आधीच माझ्यासाठी सोनमुखाची ना एक सोन्याची नथ ठेवली होती. तर कालच माझ्या सासूबाईंनी ना ती माझ्याकडे दिली आणि मला म्हटल्या, तुझे सगळे सोन्याचे दागिने ना तुझ्याकडेच ठेव. आता मी बी काय करणार आहे ग माझ्याकडे ठेवून? मी बी ना सगळे माझे दागिने ना त्यांच्याकडेच देईल ठेवायला. हॅलो मम्मी, हा बोल ना ग. काय चालणार आहे माझं? कायमच आपलं रडगाणं. अगं आता तुला तर माहितीच आहे माझी सासू किती आतल्या गाठीची आहे. तिचंही ना पोटात एक असतं आणि वाटावर एक असतं. अगं मम्मी, मागच्या महिन्यात नाही का ग माझ्या मावस सासूच्या पोराचं लग्न होतं, तेव्हा ना त्या मावशींनी ना आमच्या सगळ्या सुनांसाठी चांगल्या 3-3 हजाराच्या पैठणी साड्या घेतल्या होत्या. आता मला तर काय लग्नाला जायला नाही जमलं त्या, पण आहे ना तरी सुद्धा त्या मावशींनी ना माझ्या बी वाट्याची साडी ना माझ्या सासूकडे दिली होती. पण आहे ना माझी ही सासू एवढी चाप्टर आहे ना का परस्पर तिने ती साडी लंपास केली आणि माझ्या नंदेला देऊन टाकली. काल आली होती ना माझी नणंद, तीच साडी घालून आली होती. बोलता बोलताय ना तिच्या तोंडातून बरोबर निघून गेलं का वहिनी ही तुमचीच साडी आहे, समीर भाऊच्या लग्नात आहे ना मावशीने ही तुम्हालाच दिली होती, पण तुम्हाला याचा कलर नव्हता आवडला वाटतं म्हणून आईने मला देऊन टाकली. आता काय बोला त्या, म्हटलं मार माझ्या थोबाडीत. अगं त्या साडीचा कलर तर सोड मम्मी, तिने ना साधा एक धागा सुद्धा माझ्या नजरेस नाही पडून दिला त्या साडीचा. आणि एवढी तर आतल्या गाठीची बाई येती.